पुन्हा एकदा सर्व मित्रमैत्रिणींना मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज पुन्हा एका नवीन विषयावर मी आज तुमच्याशी बोलण्यासाठी आले आहे. खास आज मीटिंग आहे आम्हाला, सेक्टर मीटिंग, उशीरही होतोय पण मला बोलणं गरजेचं वाटतंय. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल की आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस व आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी काल अंगणवाडी सेविका व मदतनीसासाठी तसेच आशा स्वयंसेविकांसाठी एक गोड बातमी दिली आहे. तो ती बातमी अशी आहे की काल पेपरलाच मी बघितले कालच्या, ती बातमी अशी आहे की अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका व मदतनीस यांना प त्यांना कुठे ॲक्सिडेंट झाला किंवा काही अपघात होतो तर त्यावेळेस त्यांना पाच लाख रुपये जर त्यांना त्या अपंग अपघातामधून अपंगत्व आलं तर पाच लाख रुपये देण्यात येणार आहेत. आणि जर त्यांना दुर्दैवाने त्या अपघातामध्ये जर मृत्यू ओढवला गेला, त्यांना मृत्यू आला तर त्यांना दहा लाख रुपये असे देण्यात येणार आहेत. तर नक्कीच आनंदाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी, परंतु कुठेतरी दुःख असं होतं या गोष्टीचं की सरकारला असं एक जाब विचारावं वाटतोय मला तुमच्या सर्वांच्या थ्रू की सरकार आपण जिवंत असेपर्यंत तरी आपल्याला काही देणार आहे की नाही. आज आपण ज्या परिस्थितीमध्ये जीवन जगतोय, हलाखीचं जीवन जगतोय आपण, तर या हलाखीचं जीवन जगत असताना सरकार आपण जिवंत असताना काही देणार आहे का आपल्या पदरी? आज आपल्या मुलांचा आजारपण आहे, कुटुंबाचा शिक्षणाचा खर्च आहे, मुलांचा शिक्षणाचा खर्च आहे, घर चालवायचं आहे, या सर्व गोष्टी असताना तर मग सरकार आपल्या मानधनामध्ये तर काही वाढ करतच नाही आहे. त्यांना म्हणजे आपली आपण काल परवाच्याच सभेमध्ये बघितलं की ते कुठल्याही प्रकारे आपल्याला सकारात्मक दृष्टीने ते आपल्याकडे बघत नाही आहे. तर मग या गोष्टी सरकार नेमकं या गोष्टी उपलब्ध करून सरकारला नेमकं काय साध्य करायचं आहे? म्हणजे आहे तोपर्यंत आपल्याला काहीच दिलं जाणार नाही भगिनींनो, आहे तोपर्यंत आपल्याला असंच जगायचंय रडत कडत, आणि आपण मेल्यानंतर आपल्या खात्यावर रक्कम जमा होणार आहे. म्हणजे थोडक्यात करपून गेलेल्या पिकांना पाऊस देणं, पाऊस पडल्यानंतर करपून गेलेल्या पिकांना पाऊस पडल्यानंतर काय उपयोग असतो, तसंच अवस्था होणार आहे ना आपले. आपण जिवंत असताना आपल्याला आपल्या कमाईचा एक रुपया देखील उपभोगता येत नाहीये आणि आपण मेल्यानंतर मात्र आपल्या वारसांना, कुटुंबियांना सरकार पाच लाख अपंगत्व आल्यास व दहा लाख मृत्यू ओढवल्यास देणार आहे.
बघा मग विचार करा या गोष्टीवर. आपण तर सरकारला सर्व बाजूनी विनंती केलेलीच आहे, परंतु ते वेगवेगळ्या मार्गांनी युक्त्या लढून आपल्याला टाळत आहेत. आपला लढा अशा प्रकारे आपण आणखी तीव्र करणार आहोत आणि सरकारला या दुटप्पी भावनेबद्दल, दुटप्पी जी भूमिका सरकारने घेण्याचा प्रयत्न चालवला आहे त्याच्याबद्दल आपण त्यांना नक्कीच जाब विचारूयात. त्यासाठी तुम्ही माझ्या सर्वजणी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ व्हायरल करा. मैत्रिणींनो, आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. आपण सर्वजणी एकत्रित येऊन लढूयात या सरकारविरोधात, अशी आशा बाळगते. तुम्ही सर्वजणी मला साथ द्या. धन्यवाद.